तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतला आता गैरप्रकार समोर आलेला आहे. एकाच व्यक्तीने कित्येक अर्ज दाखल केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेला एकीकडे मुदतवाढ देण्यात आली आहे, तर दुसरीकडे इथलाच याच योजनेतला गैरप्रकार समोर आलेला आहे. एकाच व्यक्तीने अनेक अर्ज भरलेले आहेत. एकाच नावाने 30 अर्ज दाखल केल्याची बाब उघडकीस आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आता बोलबाला पूर्ण राज्यात होतोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला एकीकडे मुदतवाढ देण्यात आली आहे, मात्र दुसरीकडे याच योजनेत घोटाळा केला जातोय. लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार समोर आलेला आहे. एकाच व्यक्तीने अनेक अर्ज दाखल केल्याची बाब उघडकीस आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, लाडकी बहीण योजनेतला गैरप्रकार आता समोर आलेला आहे. एकाच व्यक्तीने अनेक अर्ज दाखल केले, त्याच्यावर कोणती कारवाई करण्यात आलेली आहे का?
नक्कीच प्रज्ञा, नवी मुंबईतील पनवेलमधील ही घटना आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये खारघरमध्ये पूजा महामुनी ही महिला जी आहे ती राहत होती आणि या महिलेने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केला होता, परंतु तब्बल 30 वेळा तिचा अर्ज जो आहे तो नाकारण्यात आलेला आहे.
जी
त्यानंतर तिने स्थानिक नगरसेवक बाविस्कर म्हणून यांच्याकडे धाव घेतली आणि यांच्याकडे धाव घेतली असताना त्या दरम्यान जे आहे तिच्या नावाने सातारा येथील जाधव नामक व्यक्तीने 30 अर्ज दाखल करत शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे.
जी
या प्रकरणी पनवेल पोलीस स्थानकामध्ये जी आहे ते तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पनवेल तहसील कार्यालयावर ही तक्रार दाखल करण्यात आली असून पनवेल पोलीस जो आहे तो अधिक तपास करताना पाहायला मिळत आहे.
जी
एकंदरच पाहायला मिळालं तर शासनाचा पैसा लाटण्याचा प्रयत्न जो आहे तो या व्यक्तीच्या मार्फत करण्यात येत असल्याचा प्रकार उघड आलेला आहे.
जी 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 धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.